लोकसभा निवडणुकांची जेव्हापासून घोषणा झाली तेव्हापासून कल्याण डोंबिवली मतदारसंघ नेहमीच वादाच्या आणि चर्चांच्या भोवऱ्यात सापडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे इथून दुसऱ्यांदा खासदार आहेत आणि आता ते हॅट्रिक मारण्याची तयारी करतायत. पण त्यांच्या या मतदारसंघावर सगळ्याच पक्षांचा डोळा आहे, अक्षरशः मित्रपक्ष असलेल्या भाजपचा सुद्धा. मध्यंतरी भाजपचे रवींद्र चव्हाणांना इथून लोकसभेला पाठवलं जाईल अशी चर्चा होती, त्यावरून वादही झाला होता. आता हवा थोडा नमला असं वाटत होतं, तोच आता श्रीकांत शिंदेंना कल्याणमधून पुन्हा भाजपकडून आव्हान मिळालंय. भाजपचेच कार्यकर्ते शिंदेंना कडाडून विरोध करतायत, त्यामुळे शिंदेंना यंदाची ही निवडणूक कठीण जाणार असल्याचे चित्र दिसतंय. एकूणच कल्याणमधला राजकीय वाद नेमका काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी कल्याण पूर्व विधानसभेचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे नगरसेवक आणि एकनाथ शिंदेचे एकदम खास असलेले महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला होता. त्यामुळे दोन्ही पक्षांमधला वाद आणखीनच पेटला. तसं पाहिलं तर गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातला वाद हा जुनाच, त्यामुळे गणपत गायकवाडांचा श्रीकांत शिंदे यांना देखील थेट विरोध होता. आता महेश गायकवाडांवरील गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाड जेलमध्ये आहेत, पण आता त्यांच्या पत्नी Sulbha Gaikwad या मैदानामध्ये उतरल्यात आणि यातूनच पुन्हा एकदा कल्याण पूर्व विधानसभेतून श्रीकांत शिंदेंना विरोध कायम दिसून आला. त्याचं झालं असं की महेश गायकवाड हे उपचार घेऊन कल्याणमध्ये परतल्यानंतर त्यांनी त्वरित गणपत गायकवाड यांच्यावर आरोप करत कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर भाजप आमदार गायकवाड यांच्या पत्नी सुलभा या मुलासह घराबाहेर पडल्या. उल्हासनगर कल्याण पूर्व विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका त्यांनी लावला. तसेच भाजपकडून शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. गायकवाडांच्या प्रयत्नातून मतदारसंघात 1 कोटी 95 लाखांची विकास कामं होत आहेत. त्या कामांचा तपशील देणारे मोठमोठे बॅनर लावण्यात आले. या बॅनरवरती आमदारांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष जय शहा, JP Nadda, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत स्थानिक नेत्यांचे फोटो होते. एवढंच काय, राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही बॅनरवरती फोटो छापण्यात आला होता. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या एकाही नेत्याचा फोटो बॅनरवरती नव्हता. त्यामुळे दोन्ही पक्षातील हा वाद स्पष्ट होतोय. गोळीबार प्रकरणानंतर भाजप नेत्यांची बैठक झाली होती. शिंदे आणि त्यांच्या गटातील कोणत्याही नेत्याचे फोटो बॅनरवर वापरायचे नाही असा निर्णय यावेळी घेण्यात आला होता असं बोललं जातं आणि याच निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळते. त्याबद्दल भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्याकडे विचारणा केली तर त्यांनी बॅनरवर काय नाही याकडे लक्ष देऊ नका असे उत्तर दिलं. भाजप पदाधिकारी याविषयी उघड उघड बोलायला तयार नसले तरी त्यांच्या गोटात काय शिजतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बॅनर किंवा या विकास कामांचे उद्घाटन जे आहे ते बरोबर महेश गायकवाड जे श्रीकांत शिंदे यांचे खास आहेत त्यांच्याच कार्यालयाच्या अगदी समोर करण्यात आलं होतं. एकूणच त्यांच्या कार्यालयासमोर शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला होता. त्यामुळे आता या वादातून पुढे काय निर्माण होतंय आणि कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध होतोय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरतं. तरी कल्याणमधील संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं? श्रीकांत शिंदेंना ही निवडणूक जड जाणार का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.